लोकदक्ष मराठी न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आज दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी जागतिक एड्स दिनानिमित्त ICTC विभाग, ग्रामीण रुग्णालय पाचोरा व साईनाथ सार्वजनिक वाचनालय ग्रंथालय आणि YB युवा फाउंडेशन NGO Khadakdevda Budruk व गोसे हायस्कूल पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमान पाचोरा ग्रामीण रुग्णालयापासून छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई व इतर भागात HIV AIDS जनजागृतीपर अभियान रॅली काढण्यात आली. गोसे हायस्कूल पाचोराचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन जागृती रॅली सहभाग घेतला. HIV व एड्स जनजागृतीपर जागतिक एड्स दिनाविषयी महत्त्व, HIV म्हणजे काय, HIV व एड्स यातील फरक, HIV होण्याची प्रमुख कारणे कोणती, विशेष घ्यायची काळजी, समाजातील गैरसमज, उपचार व HIV बाधित व्यक्तींना योग्य समानतेची वागणूक मिळावी यासाठी प्रयत्न करणे या सर्व मुद्द्यांवर ग्रामीण रुग्णालय पाचोरा येथील समुपदेशक श्रीमती लता चव्हाण व प्रयोगशाळा तज्ज्ञ श्रीयुत श्रीकांत भोई यांनी माहिती मार्गदर्शन केले. तसेच सर्व उपस्थितांनी शपथ घेतली. सदर कार्यक्रमाला माननीय जिल्हा शल्यचिकित्सक, माननीय जिल्हा एड्स नियंत्रण कार्यक्रम अधिकारी जळगाव, माननीय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सतीश टाक सर यांच्या मार्गदर्शन लाभले. तसेच ग्रामीण रुग्णालयातील doctor Amit Salunke, doctor Vijay Patil, doctor Teli, doctor Sonawane, doctor Shaikh, doctor Nankar, doctor Bhavsar व सर्व कर्मचारी वर्ग व गोसे हायस्कूल पाचोरा येथील शिक्षक RN Thakare, Shri LT Patil sir उपस्थित होते.
याद्वारे गंभीरपणे शपथ घेतो की या देशाचा युवक या नात्याने सामंजस्यपणे मी स्वतःचे व देशाचे हित साधेन. कोणतीही कृती करण्यापूर्वी मी विचार व चिंतन मनन करेन. माझ्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनांचे आरोग्यासाठी सर्वोत्कृष्ट काय आहे हे जाणून घेण्याचे अभिवचन देतो. या वचनाशी मी एकनिष्ठ राहीन आणि हेच चैतन्य माझ्या मित्र मैत्रिणींमध्ये पसरवून सुरक्षित, चिंतामुक्त आणि जागृत राहून या देशाचा जागतिक नागरिक म्हणून जगेन.
जय हिंद.
मी श्रीकांत संतोष भोई, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ग्रामीण रुग्णालय पाचोरा, ICTC विभागातून बोलतोय. आज जागतिक एड्स दिन व सप्ताहानिमित्त आपण ग्रामीण रुग्णालय पाचोरा व गोसे हायस्कूल पाचोरा यांच्या तसेच नेहरू युवा फाउंडेशन, डॉक्टर DY Patil foundation यांच्या संयुक्त विद्यमाने आज जागतिक एड्स दिनानिमित्त रॅलीचं आयोजन केलं. HIV AIDS जनजागृती कार्यक्रम आपण दरवर्षी राबवत असतो. HIV म्हणजे काय? HIV human immuno virus, AIDS म्हणजे काय? ॲक्वायर्ड इम्युनोडिफिशियन्सी सिंड्रोम. हे जे आता याची बरीचशी जनजागृती करण्यात आलेली आहे आणि या जनजागृतीचा परिणाम म्हणून ज्या एक 15 वर्षापूर्वी जे आकडेवारी होती, जे पॉझिटिव्हिटी होती, तो रेट आता खालवून आता खूप कमी प्रमाणावर HIV बाधित रुग्णसंख्या आढळते आणि हेच आपल्याला HIVचा शून्य गाठायचा आहे. या उद्देशाने नॅशनल एड्स कंट्रोल ऑर्गनायझेशन तसेच Maharashtra State AIDS Control Society Mumbai आणि जिल्हा एड्स नियंत्रण विभाग जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दरवर्षी विविध प्रकारचे कार्यक्रम, जनजागृती मोहीम राबवत असतो. HIV सह जगणाऱ्या व्यक्तींशी भेदभाव करता येत नाही, तसा कायदा 2017 हा अस्तित्वात आलेला आहे. त्या कायद्यानुसार जर अशा कुठल्याही HIV बाधित व्यक्तीशी भेदभाव झाला तर त्याला तो शिक्षेस पात्र असू शकतो. दुसरी गोष्ट, प्रत्येक व्यक्तीने आपलं स्वतःचं HIVचं स्टेटस हे जाणून घ्यायला पाहिजे. प्रत्येक सरकारी दवाखान्यांमध्ये ICTC दिशा केंद्र उपलब्ध आहेत. तिथे जाऊन त्यांचं मोफत समुपदेशन, मोफत तपासणी, मोफत औषध उपचार हे सगळं विनामूल्य उपलब्ध असतात आणि प्रत्येकाने आपली स्वतःची HIV चाचणी करून घ्यावी असं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी नागरिकांना आवाहन करतो. आपल्या ग्रामीण रुग्णालय पाचोरा येथील ICTC समुपदेशक आपल्याला त्याबद्दल बरंचसं मार्गदर्शन करतील.
माझं नाव लता चव्हाण, मी ICTC counsellor. आपल्याकडे पूर्वीपेक्षा आता HIVचं प्रमाण खूप कमी प्रमाणात झालेलं आहे.